डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्ञानाचा महासागर, कर्तृत्वाचा महामेरू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंजाबराव देशमुख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटायला गेले ज्यावेळी घटना लिखाणाचं काम सुरू होतं. पंजाबराव देशमुख म्हणजे फार मोठे व्यक्तिमत्व, काँग्रेसचे फार मोठे नेते, ज्यांना बाबासाहेब सुद्धा दादा म्हणायचे आदरानं, सगळेच दादा म्हणायचे. ते भेटायला गेल्यानंतर बाबासाहेब म्हणतात की दादा, मी बराच वेळ इथे बसलेलो आहे एका जागेवर, माझे पाय दुखायला लागले, पाय अवघडले, मी थोडा फेरफटका मारून येतो, तोपर्यंत तुम्ही या लिखाणावर नजर टाका. असं सांगून बाबासाहेब फेरफटका मारायला जातात. पंजाबराव देशमुख बसतात. काही वेळानंतर बाबासाहेब येतात. बाबासाहेब आल्यानंतर बघतात तर पंजाबराव देशमुखांच्या डोळ्यात पाणी. पंजाबराव देशमुख रडतायत. बाबासाहेबांनी विचारलं, दादा काय झालं, माझ्याकडून काही चुकलंय का? तेव्हा पंजाबराव देशमुख म्हणतात, नाही बाबासाहेब, तुमच्याकडून काय चुकणार आहे, तुम्ही चुकूच शकत नाही. पण मला भीती होती की माझ्या समाजानं तुमच्या समाजावर पिढ्यानपिढ्या अन्याय केला, अत्याचार केला, माझ्या समाजाकडून तुमच्या समाजावर सतत अन्याय अत्याचार झालाय. आता घटना लिहिताना तुम्ही त्या गोष्टीचा वचपा घ्याल, बदला घ्याल, ही भीती होती मनात कुठेतरी, म्हणून मी बघायला आलो. बघतोय तर काय बाबासाहेब, तुम्ही तुमच्या समाजाच्या आधी माझ्या समाजाला दिले हो बाबासाहेब, तुमच्यासारखा नेता होणे नाही. आणि म्हणून पुढचं गाणं आपल्या समोर सादर करतील सुनील भीमराव सोनवणे. तुम्ही इथेही पर्यंत तुमची जागा भरून काढतो, या तुम्ही, या या. अरे पाण्याच्या थेंबालाही स्पर्श करण्याची कोणाची हिंमत नव्हती, पाण्याच्या थेंबालाही स्पर्श करण्याची कोणाची हिंमत नव्हती, मंदिराची पायरी चढण्याची कोणाची ताकद नव्हती. जर का लिहिली नसती घटना माझ्या बाबासाहेबांना, तर लाल दिव्याच्या गाडीत बसण्याची कुणाची अवकात नव्हती, लाल दिव्याच्या गाडीत बसण्याची कुणाची अवकात नव्हती.
जिसे तू मिला उसे सब कुछ मिला, जिसे तू ना मिला उसे कुछ भी ना मिला. हम दलितों को बाबा तेरा सहारा जो मिला. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कोणाचं योगदान, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला,
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला. आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
तू कुळाचा भिकारी आता आली या भरधारी, त्या माळीत गाडीत आबा शंकर मल्हारी. तू कुळाचा भिकारी आता आली या भरधारी, त्या माळीत गाडीत आबा शंकर मल्हारी. जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला, जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला. आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
निलेश आनंदा झेंडे, आयुष्यमान निलेश आनंदा झेंडे यांच्याकडून 100 रुपयांचा सन्मान. धन्यवाद.
पंच पक्वान खाणाऱ्या कधी तोंडात जय भीमा, शिळ तुकडं चारलं त्याला करतोय सलाम. पंच पक्वान खाणाऱ्या कधी तोंडात जय भीम, शिळ तुकडं चारलं त्याला करतोय सलाम. तुला मुभात नव्हती रे कुठं मंदिर चावडीला, तुला मुभात नव्हती रे कुठं मंदिर चावडीला. आहे कोणाचं माझ्या बापाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.